mantha ते उस्वद रोडवर खड्ड्यांच्या डागडुजीचे काम दिनांक 24 जानेवारी रोजी पासून सुरू करण्यात आले असून या कामाचा दर्जाहीन आणि धतूरमतूर पद्धतीने केल्या जात असल्याचे निवेदन मंठा सार्वजनिक उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम येथे देण्यात आले असून सदरील काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. तसेच माती मिश्रित कचचा उपयोग हे खड्डे बुजवण्यात करण्यात येत आहे. त्यामुळे सदरील कच व दगड हे वाहनांच्या भाराने जैसे थे तैसे होणार आहे. अंदाजपत्रकाची प्रत अर्जदारास देण्यात यावी, जेणेकरून वास्तव्यास कामात झालेल्या खर्चाची आणि प्रत्यक्ष केलेले काम याची शहानिशा करता येईल. तोपर्यंत या कामाचे देयक देण्यात येऊ नये, असे या निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
नमस्कार. विषय असा आहे की सार्वजनिक बांधकामानं टेंडर काढलेलं आहे उंबरखेड पाटीपासून ते इकडं माळतोंडी पाटीपर्यंत. हे गड्डे बघा, हातूर बातूर गड्डे भरलेले आहेत. हे बघा, हे हे सगळे लाखो, दोन ट्रॅक्टर खडी आणि दोन ट्रॅक्टर असं एक ट्रॅक्टर असं बारीक खडी टाकली, लाखो रुपयाची बिलं काढली. ह्या आमजनतेचे पैसे सर्व वेस्टेज आहे. 8 दिवस बी रोड टिकणार नाही. हे सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी, हे बघा, हे कारभार बघा. हा आमजनतेचा पैसा आहे, सत्यनाश सगळा टोटल. गड्डे बघा, हे लाखो रुपयाची बिल काढाले. ट्रॅक्टर भर खडी टाकायची, बारीक कष्ट 4 10 5 टोपले खडी टाकायची, लाखो रुपयाची बिल काढायची. हे बघा, हे काय, किती दिवस टिकणार आहे?